लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati तील हिरावाडी येथे एका डाळिंब व्यापाऱ्याला रिक्षामध्ये बसण्यास भाग पाडून शस्त्राचा धाक दाखवून त्याच्याकडे असलेले 5 लाख रुपये बळजबरीने हिसकावून नेल्याची घटना घडली होती. या जबरी लुटीनंतर फरार झालेला दुसरा संशयित आरोपी पवन नाना नेमनार यास अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने सलग 3 दिवस पाठलाग करत नांदगाव येथे सापळा रचून जाळ्यात घेतले. पिंपळगाव बसवंत येथे राहणारे फिर्यादी डाळिंब व्यापाऱ्यांची रेकी करून त्यांच्यावर पाळत ठेवून पवन याने संशयित किशोर यास टीप दिली होती. जबरी लुटीनंतर पवनही फरार झाला होता. येवला व नांदगाव पोलिसांच्या मदतीने अखेर अंबड गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे आदींच्या पथकाने नांदगावात सापळा रचला. तेथे पवन हा आला असता पोलिसांनी शिताफीने त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास करता त्यास panchvati पोलिसांच्या हवाली केले आहे. पवनने जबरी लुटीची कबुली दिली असून पोलिसांनी त्यास जिल्हा न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.